Pastor Deepak Thorat या नावाने आपलं जे यूट्यूब चॅनल आहे, मी आपल्याला विनंती करतो की दर महिन्याच्या पहिल्या दिवशी अशा प्रकारचा देवाचा संदेश आपल्याला मिळण्यासाठी आमचं चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि हे जे देवाचे संदेश आहेत या संदेशाद्वारे आपलं जीवन जे आहे ते बदलणार आहे आणि आशीर्वादित होणार आहे. आजच्या मन्नासाठी हग्गैचं पुस्तक याचा दुसरा अध्याय आणि वचन एकोणावीस या महिन्यासाठी जे प्रॉफिटिकल वचन येत आहे, जे परमेश्वर आपल्या सगळ्यांना अभिवचन देत आहे, या महिन्याच्या प्रतिदिवशी संपूर्ण महिनाभर हे जे वचन आज आपल्याकडे येत आहे, हे वचन आपल्याला आशीर्वाद देणार आहे, हे वचन आपल्याला मदत करणार आहे आणि हे वचन आपल्या जीवनामध्ये या महिन्यामध्ये अद्भुत गोष्टी करणार आहे. हग्गैचं पुस्तक दुसरा अध्याय आणि वचन एकोणावीसमध्ये अशा प्रकारे म्हटलं, परमेश्वर म्हणतो आजच्या दिवसापासून मी तुम्हास आशीर्वाद देईल. परमेश्वर म्हणतो आजच्या महिन्यापासून, प्रॉफिटिकल मेसेज आहे की परमेश्वर म्हणतो आजच्या दिवसापासून, या तारखेपासून, या क्षणापासून मी तुम्हाला आशीर्वाद देईल. आता आशीर्वाद हा जो शब्द आहे आम्हाला पाहायला मिळतं, हा देवाचा सर्वात आवडता शब्द आहे. आमचा देव आशीर्वादाचा झरा आहे, आमचा देव आशीर्वादाचा सागर आहे आणि आमच्या देवाला सर्वात जास्त जर काय आवडते तर त्याच्या लेकरांना आशीर्वादित झालेलं पाहणं, त्याच्या लेकरांना आशीर्वाद देणं आणि त्याच्या लेकरांना आशीर्वादित करणं. आम्ही जर बायबल पूर्ण पाहिलं तर या बायबलमध्ये आम्हाला हजारो आणि हजारो वेळा, जवळजवळ साडेसात हजारपेक्षा जास्त वेळा मी तुम्हाला आशीर्वाद देईल किंवा मला तुम्हाला आशीर्वाद द्यायचे आहेत, मला तुम्हाला आशीर्वादित करायचे, हे शब्द पाहायला मिळतात. या महिन्यामध्ये हा बायबलचा देव जो मला आशीर्वाद देण्याचं अभिवचन देत आहे, आम्ही या परमेश्वराचे जे आशीर्वाद आहे, प्रामुख्याने जे मोठे मोठे आशीर्वाद आहेत आणि हे जे आशीर्वाद आहेत हे आमच्यासाठी या महिन्यामध्ये ठेवलेले आहेत. ते म्हणतो आजच्या दिवसापासून तुला आशीर्वाद देणार आहे, मी तुला बरकत देणार आहे, मी तुझं कल्याण करणार आहे, मी तुझी भेट घेणार आहे, मी तुझं जीवन बदलणार आहे, मी तुला आणि तुझ्या लेकराला, तुझ्या परिवाराला सर्वांगी ब्लेस करणार आहे. म्हणा या महिन्यामध्ये परमेश्वर मला आशीर्वाद देणार आहे. म्हणा ही एक तारीख माझ्या जीवनामध्ये आशीर्वादाची तारीख आलेली आहे. म्हणा की परमेश्वराने या महिन्यामध्ये माझ्या जीवनामध्ये आशीर्वाद द्यायचे ठरवलेले आहेत. माझे शाप तुटणार आहेत, माझे बंधनं तुटणार आहेत, माझे अश्रू पुसल्या जाणार आहेत, माझं दुःख दूर होणार आहे, माझे प्रश्न सुटणार आहे. ओ माझ्या जीवनातली ती प्रत्येक बाब जिने मला आशीर्वादापासून दूर नेलंय ती निघून जाणार आहे आणि परमेश्वर माझ्यावर आशीर्वादाची ओतणी करणार आहे. जवळजवळ बायबलमध्ये सहाशे पेक्षा हा शब्द आलाय की मी तुला आशीर्वाद देईल किंवा मी तुझं भलं करेल. सहाशे पेक्षा जास्त वेळा हा शब्द आलाय. आशीर्वाद देणं किंवा आशीर्वाद द्यायचं देऊ केलंय साडेसात हजार पेक्षा जास्त वेळा हा शब्द आलाय. पण सहाशे वेळा देवबाप त्याच्या लेकरांना पर्सनली प्रामुख्याने त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आशीर्वाद हा शब्द वापरत आहे. तुम्ही जर बायबल पूर्णपणे व्यवस्थित वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, बायबलची सुरुवात, बायबलचं पहिलं जे पुस्तक आहे उत्पत्तीचं पुस्तक, यामध्ये आम्हाला आशीर्वाद पाहायला मिळतात. जस परमेश्वराने सृष्टी निर्माण करायची ठरवली आणि त्याने सृष्टी करायला सुरुवात केली आणि जसं जसं तो पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस या सृष्टीची निर्मिती करत होता. आकाश, पृथ्वी आम्हाला पाहायला मिळतंय की जलचर, भूचर, खेचर सर्व हे जे प्राणी तो तयार करत होता, चंद्र, सूर्य, तारे हे जे तो तयार करत होता, पक्ष्यांना तयार करत होता, वेगवेगळ्या गोष्टींना तो तयार करत होता आणि प्रत्येक गोष्टीला तो म्हणत होता दिस is a good. तो हे पाहायचा आणि म्हणायचं हे चांगलं आहे. चांगला हा जो शब्द आहे हा आशीर्वादाला घेऊन येतो. चांगला हा जो शब्द आहे हा आमच्यासाठी आनंद घेऊन येणारा शब्द आहे. आणि सृष्टीला सुरुवातीलाच तो म्हणतो हे मला आवडलंय, हे मला चांगलं वाटतंय, दिस is a good. इतकंच नव्हे, आम्हाला पाहायला मिळतं की ज्या वेळेस त्याने मनुष्याची निर्मिती केलेली आहे आणि ज्यावेळेस त्याने हवा आणि आदाम यांना बनवलं आहे, हा होता सहावा दिवस. आणि त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं उत्पत्तीचं पुस्तक पहिला अध्याय वचन अठ्ठावीस मध्ये देवबापाने त्यांना आशीर्वाद दिला, परमेश्वराने त्यांना ब्लेस केलं. आणि आमचा देव जो आहे हा आशीर्वाद देणार देव आहे. त्याने आमच्या पूर्वजांना आशीर्वाद दिले. प्रथम जो मानव आहे, आधी जो मानव आहे ज्याला आपण आदाम आणि हवा म्हणतो, यांना त्याने आशीर्वाद दिले. त्यांच्यावर त्याने आशीर्वाद घोषित केले. त्यांना म्हण त्यांना त्याने म्हटलं की बहुगुणित व्हा, फलद्रूप व्हा, आशीर्वादित व्हा. कारण परमेश्वराला त्याच्या लेकरांना आशीर्वादित करायचं असते आणि म्हणूनच त्याने त्यांची निर्मिती आशीर्वादित जीवन जगण्यासाठी केली होती. तोच परमेश्वर आज तुम्हाला आणि मला म्हणतो की या महिन्यामध्ये, या दिवसामध्ये, आजच्या या दिवशी, आजच्या दिवसापासून मी तुला आशीर्वादित करेन, मी तुझं कल्याण करेन आणि मी तुला बरकत देईल. मी तुझ्या पुढं जाईल आणि सर्व वाकडे तिकडे जे मार्ग आहेत ते मी सरळ करेल. आमचा देव हा आशीर्वादाचा अभिवचन या महिन्यामध्ये आम्हाला देत आहे. आणि आशीर्वाद जो शब्द येतो यामध्ये तुमचं आरोग्य आलं, आशीर्वाद जो शब्द येतो यामध्ये तुमचं कुटुंब आलं, आशीर्वाद जो शब्द येतो यामध्ये तुमच्या नोकऱ्या आल्या, यामध्ये तुमचे लेकरं आले, यामध्ये तुमचे व्यवसाय आले, शेतीबाडी आली, कामधंदे आले, शिक्षण आलं. ती प्रत्येक गोष्ट जी आम्ही मनुष्य म्हणून या पृथ्वीवर जगत असताना करत असतो त्या गोष्टीत बरकत मिळणं, यश मिळणं, सक्सेस मिळणं, हे सगळे आशीर्वाद परमेश्वर म्हणतो आजच्या दिवसापासून मी तुला देईनच देईन. इब्रीकराचं पुस्तक सहावा अध्याय आणि वचन चौदामध्ये त्याने हे अभिवचन दिलंय की आजपासून मी तुला आशीर्वाद देईन. Surely I will bless you. देव म्हणतो खचित आणि खचित मी तुला आशीर्वादित करेल, मी तुझं कल्याण करेल, मी तुला आशीर्वाद देईनच देईल. तो च लावत आहे. हा महिना तुमच्यासाठी चचा महिना आहे. प्रत्येक गोष्टीच्या पुढे तुम्ही च लावा. माझी बरकत येतच आहे, माझं आरोग्य येतच आहे, माझ्या प्रार्थनेची उत्तरं येतच आहे, माझ्या लेकरांच्या जीवनामध्ये तारण येतच आहे, माझे चमत्कार येतच आहे, थांबलेले कामं होतच आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही च ठेवा, कारण परमेश्वर या महिन्यामध्ये म्हणतो आजच्या या दिवसापासून मी तुला आशीर्वाद देईनच देईल. आणि हे अभिवचन त्याने अब्रामाला दिलं होतं जुन्या करारामध्ये, उत्पत्तीचं पुस्तक बावीस अध्याय आणि सतरा वचनामध्ये त्या ठिकाणी तो म्हणतो की मी तुला आशीर्वाद देईल. आणि आम्ही इब्रीकराच्या पुस्तकामध्ये पाहतो त्याच्या सहाव्या अध्यायात आणि चौद्या वचनामध्ये की मी तुला आशीर्वाद देईनच देईल. जुना करार पण म्हणतो मी तुला आशीर्वाद देईल आणि नवीन करार पण म्हणतो मी तुला आशीर्वाद देईल. प्रभू येशू म्हणत आहे की मी तुला आशीर्वाद देईनच देईल. माझ्या प्रिय बहिणी, तू रडत असशील, माझ्या प्रिय भावा, तू समस्येमध्ये असतील, दुःखामध्ये, अडचणीमध्ये, मागील महिनाभर, मागील वर्षभर, मागील अनेक वर्ष फक्त दुःख दुःख, समस्या, टेन्शन, अडी अडचणी. परंतु मला गुड न्यूज घेऊन येऊ दे या संदेशाच्या माध्यमातून. तू मोबाईलवर ऐकत असताना, तू चॅनलवर ऐकत असताना, तू यूट्यूबवर ऐकत असताना परमेश्वर तुझ्यासाठी म्हणत आहे, तू माझा आहे, तू माझी आहे आणि मी ठरवलंय तुझं दुःख दूर करायचंय, मी ठरवलंय तुझी निराशा दूर करायची, मी ठरवलंय तुझे अश्रू पुसायचे, मी ठरवलंय तुझं जीवन बदलायचंय, मी ठरवलंय तुला उंच लेवलला घेऊन जायचंय, मी ठरवलंय तुला शापातून बाहेर काढायचं. म्हणा हा संदेश चालू असताना, देवाचं वचन ऐकत असताना की देव मला शापातून बाहेर काढत आहे, माझं दुःख निघून जात आहे, ओ माझे बंधन तुटत आहे, माझा अंधार निघून जात आहे, माझा अपयश निघून जात आहे, माझा सर्व लॉस निघून जात आहे आणि परमेश्वर नवीन सृष्टी तयार करत आहे. कारण अब्रामाप्रमाणे तो तुम्हाला आणि मला नाव घेऊन म्हणतो, माझ्या मुला, माझ्या मुली, आजच्या दिवसापासून मी तुला आशीर्वाद देईल. माझ्या मुला, माझ्या मुली, मी तुझं कल्याण खरीनच करेल आणि मी तुला बरकत देईलच देईल. आमचा परमेश्वर हा बरकत देणारा परमेश्वर आहे. आमचा परमेश्वर हा आशीर्वाद देणारा परमेश्वर आहे. अनुवादाचं पुस्तक याचा अठ्ठावीसवा अध्याय आणि वचनमध्ये दोन तो अभिवचन देतो. अनुवाद अठ्ठावीस आणि वचन दोन मध्ये त्याचं अभिवचन आहे की माझे आशीर्वाद तुझ्याकडे धाव घेऊन येतील, माझे आशीर्वाद तुझ्याकडे धाव घेऊन येतील. या महिन्यामध्ये तुम्ही आशीर्वाद तुमच्याकडे आलेले पाहताल. या महिन्यामध्ये आशीर्वाद तुमच्या पदरात पडलेले तुम्ही पाहताल. या महिन्यामध्ये तुम्ही आशीर्वादित झालेले असणार आहे. या महिन्यामध्ये चारी बाजूने दाही दिशाने परमेश्वर या दाही दिशाने आज्ञा देत आहे, माझ्या मुलीला आशीर्वादित कर, माझ्या मुलाला आशीर्वादित कर, कारण मी ठरवलंय आजच्या या दिवशी त्याला आशीर्वादित करायचंय. तुमच्या प्रार्थना ऐकल्या जाणार आहे, तुमचं आज्ञापालन देवाला मान्य होत आहे, तुमचं समर्पण देवाला मान्य होत आहे, तुमचा विश्वास देवाला मान्य होत आहे. तुम्ही आणि आपण सर्व जे प्रभूवर प्रेम करत असतो, प्रभूला पहिलं स्थान देत असतो, देवबाप ते ग्रहण करत आहे, देवबाप ते महान करत आहे. होय परीक्षा आल्यात, होय टेस्टिंग आल्यात, होय समस्या आल्या, पण देवाने आम्हाला तिथंच थांबवलेलं नाहीये. देव या महिन्यात आम्हाला त्याच्या पलीकडे घेऊन आलेला आहे. परीक्षेचा महिना मागे गेला, दुःखाचा महिना मागे गेला, ओ अपयशाचा महिना मागे गेला, अश्रूंचा महिना मागे गेला, शापाचा महिना मागे गेला. आता हा महिना आशीर्वादाचा महिना आहे, हा महिना बरकतीचा महिना आहे, हा महिना रेलचेलीचा महिना आहे, हा महिना विपुलतेचा महिना आहे, हा महिना समृद्धीचा महिना आहे. हा महिना परमेश्वर तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाणार आहे, उंचाईकडे घेऊन जाणार आहे, प्रमोशनकडे घेऊन जाणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही आशीर्वादित होणारच होणार. चल लावतोय मी, कारण देव म्हणत आहे मी माझ्या मुलाला आणि मुलीला आशीर्वाद देणारच देणार आणि मी त्यांचं कल्याण करणारच करणार. आमचा देव हा आशीर्वाद देणारा देव आहे. आम्ही बायबलमध्ये पाहतो अब्राम, योसेफ, दावीद आणि अनेक जण आहे, परंतु मला खास अब्राम, योसेफ आणि दावीद यांना तुमच्या पुढे ठेवू द्या. या तिघांबद्दलही बायबल खूप सुंदररित्या स्पष्टपणे सांगते. योसेफ जे काही हाती घ्यायचा ते त्यात त्याला यश मिळायचं आणि तो यशस्वी झाला, कारण देव त्याला आशीर्वाद देत होता. लक्ष बरोबर काय का, योसेफ जे काही करायचा, मग तो मिस्रा तुरुंगामध्ये असताना, पोटीफरामध्ये कडे असताना आणि मिस्रामध्ये असताना, ज्या ज्या स्थितीतून तो गेला, जे ज्या काही दुःखातून तो गेला, परंतु त्या सर्व स्थितीमध्ये, त्या त्रासामध्ये, त्या अडचणीमध्ये त्याला यश मिळत होतं, त्याला बरकत मिळत होती, त्याला सन्मान मिळत होता, त्याला प्रमोशन मिळत होतं, कारण देव त्याच्याबरोबर होता आणि देवाने त्याला आशीर्वाद द्यायचं ठरवलं होतं. अब्राहम, बायबल आम्हाला सांगतो उत्पत्ती एकवीस बावीसमध्ये अब्राहमाबद्दल देवाचं वचन साक्ष देतं आणि त्या ठिकाणी आम्ही पाहतो की अब्राहमाबद्दल साक्ष दिली जाते, आपण जे काही हाती घेता ते आप त्यात आपल्याला यश मिळते, त्यात आपल्याला आशीर्वाद मिळतात, कारण देव आपल्या बरोबर आहे, देव आपल्या बरोबर आहे. आणि दाविदाबद्दल असं सांगितलं, दावीद जिकडं कुठं जायचा युद्ध लढायला, दावीद जिकडं कुठं जायचा लढायला लढायला त्याला विजय मिळायचा. आणि बायबल असं सांगतं कारण देव त्याच्याबरोबर होता आणि तो फार यशस्वी पुरुष झाला. तोच देव या नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्हाला आणि मला म्हणत आहे की आजच्या या दिवसापासून मी तुला आशीर्वाद देईल, मी तुला उंच घेऊन जाईल, मी तुझ्या वाकडे तिकडे मार्ग सरळ करेल, मी शत्रूवर तुला विजय देईल, मी तुला युद्धात विजय देईल, मी तुला प्रवासात विजय देईल, मी तुला दुष्काळात विजय देईल, मी तुला आरोग्य आजारात विजय देईल, मी तुला तुरुंगात विजय देईल, मी तुला गुलामगिरीत विजय देईल, मी तुला दवाखान्यात विजय देईल, मी तुला नोकरीवर विजय देईल. तू जिथं कुठं आहे माझ्या मुला, माझ्या मुली, हा माझा संदेश तुझ्याकडे येत आहे, स्वीकार कर की मी तुला आशीर्वाद देणार आहे. तुझी निराशा जी आहे ती संपत आहे, तुझा संघर्ष संपत आहे, तुझ्या परीक्षा संपत आहे, तुझा सर्व संकटकाळ हा संपत आहे, कारण मी तुला आशीर्वाद द्यायचे ठरवलेत, मी तुझं कल्याण करायचं ठरवलंय आणि मी तुझे अश्रू पुसायचे ठरवलेत. प्रिय भावानी बहिणी, हा महिना आपल्या जीवनामध्ये स्वर्ग उघडून आशीर्वादाची ओतणी करण्याचा महिना ठरणार आहे. अब्राहमाने देवावर विश्वास ठेवला, अब्राहमाने देवाच्या वचनावर विश्वास ठेवला आणि परमेश्वराने अब्राहमाचं कल्याण केलं. मला आपल्याला गुड न्यूज सांगू द्या, अब्राहमासाठी खूप सुंदर प्रकारचं देवाचं वचन आहे आणि ते असं आहे, जे तुला आशीर्वाद देतील ते आशीर्वादित होतील. आज आपल्या अवतीभोवती असे लोक असतील की त्यांना आपले आशीर्वाद आवडत नसतील किंवा ते आपल्याला आशीर्वाद देत नसतील, त्यांच्याबद्दल विचार करत बसू नका. त्यांचं काम त्यांना करू द्या. पण मी आपल्याला सांगतो, तुम्हाला जे आशीर्वाद देतील ते आशीर्वादित होतील. तुम तुम्हाला जे भलं म्हणतील परमेश्वर त्यांचं भलं करेल. आणि जे तुमच्या विरुद्ध असतील, जे तुम्हाला शिव्याशाप देत असतील, जे तुमच्या विरुद्ध वेगवेगळ्या प्रकारचे कट रचत असतील, त्यांना देवाच्या हातात द्या. कारण अब्राहमाला असं म्हटलं की जे तुला शिव्याशाप देतील, जे तुझ्या विरुद्ध जातील, मी त्यांना शाप देईल, मी त्यांचं सूड घेईल. आणि म्हणून आम्हाला ते काही करायचं नाहीये, कारण आमचा देव प्रेमळ आणि कृपाळू देव आहे. फक्त आम्हाला आशीर्वाद डिक्लेअर करायचे, आशीर्वाद घ्यायचे आणि बाकीचा हिशोब आम्हाला देवबापाकडे देऊन टाकायचा आहे. आम्हाला देवावर विश्वास ठेवायचा आहे, आम्हाला प्रभूच्या हाताकडे पाहायचं आहे, कारण परमेश्वर तुमच्या दिशेने या महिन्यामध्ये आशीर्वाद पाठवत आहे. हे आशीर्वाद हजारो आशीर्वाद आहे, त्यातला जो आशीर्वाद देवाने आपल्यासाठी ठेवलेला आहे तो आपल्याकडे येत आहे. हा संदेश चालू असताना येत आहे, हे वचन तुमच्या भरून येताना येत आहे, या दिवसामध्ये येत आहे, या महिन्यामध्ये येत आहे. तुम्ही खचित आणि खचित आशीर्वादित होणार. जसं तो अब्राहमाला म्हणाला मी तुला आशीर्वाद देईनच देईल, आज तो तुम्हाला म्हणत आहे मी तुला आशीर्वाद देईनच देईल. आणि जर तुमच्या विरोधात कोणी असेल, कदाचित तुमचं शरीर तुमच्या विरोधात असेल, एखादा आजार तुमच्या विरोधात असेल, कर्जबाजारी असाल, अश्रूंमध्ये असाल, पिढींमध्ये असाल, व्यसनामध्ये असाल, कुटुंबामध्ये तणाव असेल, वेगवेगळ्या अपयश आपल्या पदरी असेल, काळजी नसावी. स्तोत्र एक्क्याण्णव वचन चार मध्ये असं म्हटलं, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल आणि तो तुझ्यावर पाखर घालील. मी आपल्याला देवाच्या वचनातून हे जाहीर करतो आणि उत्तेजन देतो, तुमच्या दुःखामध्ये तो तुमच्यावर पाखर घालत आहे, तुमच्या अश्रूंमध्ये तो तुमच्यावर पाखर घालत आहे, तुमच्या आजारामध्ये तो तुमच्यावर पाखर घालत आहे, परीक्षेमध्ये, समस्येमध्ये, अडचणीमध्ये, हर एक प्रकारच्या स्थितीमध्ये तो तुमच्यावर पाखर घालणार आहे, ते सगळं झाकून टाकणार आहे आणि तुम्हाला नवीन सुरुवात तो देणार आहे, तो तुम्हाला उंचाईला घेऊन जाणार आहे. या महिन्यामध्ये मोठ्या मोठ्या साक्ष तुमच्या दिशेने येत आहेत. या महिन्यामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी तुमच्या जीवनात होणार आहे. हा महिना आशीर्वादाचा महिना असणार आहे. परमेश्वर स्वर्गातून त्याच्या लेकरांना आशीर्वाद देऊ इच्छितो आणि तो तुम्हाला आशीर्वादित करू इच्छितो. या या महिन्याला सुरुवात करत असताना आपल्या हृदयामध्ये हा संदेश उतरून घ्या की परमेश्वर मला म्हणत आहे आजच्या दिवशी मी तुला आशीर्वाद देईल. परमेश्वर मला म्हणत आहे की जे तुला आशीर्वाद देतील ते आशीर्वादित होईल. परमेश्वराने आदामाला आशीर्वाद दिला आणि देवाने त्याला आशीर्वादित होण्यासाठीच निवडलं. तो देव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. इतकंच नव्हे, बायबलचं शेवटचं पुस्तक आम्हाला पाहायला मिळतं, प्रगटीकरणाचं पुस्तक, याचा बावीसवा अध्याय आणि त्याचं सात वचन जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी या सुंदर पुस्तकाचा शेवट देखील आशीर्वादाची सुरुवात करून आहे. आणि पूर्ण बायबलमधून देव त्याच्या लेकरांना फक्त आशीर्वाद, आशीर्वाद आणि आशीर्वाद देऊ इच्छितो. हे आशीर्वाद जगिक असतील, हे आशीर्वाद संसारिक असतील, हे आशीर्वाद कौटुंबिक असतील, हे आशीर्वाद शारीरिक असतील आणि याच्यावर या महिन्यामध्ये हे आशीर्वाद आत्मिक असणार आहे. आत्मिक आशीर्वाद देखील आपल्या पदरात पडणार आहे आणि परमेश्वर आपलं जीवन अद्भुतरित्या बदलून टाकणार आहे. ओ परमेश्वर आपल्या जीवनामध्ये अद्भुत कार्य करणार आहे. मला या भविष्यसूचक संदेशाचा समारोप या वचनाने करू द्या. नीतिसूत्राचं पुस्तक सोळावा अध्याय आणि वचन तीन मध्ये असं म्हटलं, आपल्या सर्व कार्य परमेश्वरावर सोप, म्हणजे तुझे बेत सिद्धीस जातील. मला या संदेशाचा शेवट या पवित्र वचनाने करू द्या. तुमच्या सर्व कामाधंद्यांना सर्व योजनाला, सर्व अडीअडचणीला, प्रत्येक गोष्टीला परमेश्वरावर सोपून द्या, त्याला पहिलं स्थान द्या. आपल्या प्रार्थना वाढवा, देवाच्या वचनात वाढवा, मंडळीच्या संगतीमध्ये वाढवा, देवाच्या सेवकाच्या संपर्कात या, ओ देवाच्या अभिवचनामध्ये वाढवा, पवित्रतेमध्ये वाढवा. प्रत्येक गोष्टी त्याला पहिले स्थान देत राहा. पहा, या महिन्यामध्ये तुम्ही hundred percent hundred and hundred percent तुम्ही आशीर्वादित होणार आहे. आजार बरे झालेले असणार आहे, दुःख निघून गेलेलं असणार आहे, परिस्थिती बदलली असणार आहे. आणि मला सांगू द्या, जर तुम्ही परमेश्वराला पहिलं स्थान देत राहाल आणि देत आलेले असाल आणि देताल तर परमेश्वर तुम्हाला पुच्छ नाही, ओ तो मस्त करणार आहे. ज्या कशा तुम्ही हात घालताल, अनुवाद अठ्ठावीस वचन आठ मी आपल्यासाठी जाहीर करतो, त्यात तुम्हाला बरकत मिळणार आहे. तुमच्या पिठाच्या डब्यावर बरकत असणार आहे, किचनवर बरकत असणार आहे, लेकरांवर बरकत असणार आहे, कुटुंबावर बरकत असणार आहे. तुम्ही घरात असताना आशीर्वादित असणार आहात, नगरात असताना आशीर्वादित असणार आहात, समाजात तुम्ही आशीर्वादित होताल, प्रवासात तुम्ही आशीर्वादित होताल, शेतीवाडीत तुम्ही आशीर्वादित होताल, व्यवसायामध्ये तुम्ही आशीर्वादित होताल, शिक्षणामध्ये तुम्ही आशीर्वादित होताल. तुम्ही जर राजकारणामध्ये आहात तर तिथं तुम्ही आशीर्वादित होताल, तुम्ही जर गव्हर्नमेंट जॉबच्या ड्युटीवर आहात तिथं तुम्ही आशीर्वादित होताल. तुम्ही जिथं कुठे आहात देवाच्या मुली आणि मुला, परमेश्वर तुला आशीर्वाद आणि आशीर्वादित करणार आहे, कारण त्याचं वचन आहे, माझे आशीर्वाद तुझ्याकडे येणार आहे. चल या महिन्यामध्ये आपलं जीवन प्रभूला दे, प्रभूच्या वचनावर विश्वास ठेव. परिस्थिती मोठी नाहीये, आजार मोठे नाहीये, दुःख मोठं नाहीये, लोड मोठा नाहीये, बँकचं कर्ज मोठं नाहीये, ओ आजूबाजूची परिस्थिती जी आहे, वातावरण जे आहे ते मोठं नाही. सगळ्यात मोठं जर काय असेल तर परमेश्वराचं वचन, आणि त्याच तुझ्याकडे येत आहे की आजच्या दिवसापासून मी तुला आशीर्वाद देईल. चल देवावर विश्वास ठेव प्रिय बहिणी, प्रिय भावा, आणि प्रभूला आपलं जीवन दे. परमेश्वर तुझ्या जीवनामध्ये आशीर्वादाचे दरवाजे उघडत आहे, आशीर्वादाचे दरवाजे उघडत आहे. आणि तो म्हणतो की जे तुझ्या पुढं बंद आहे ते मी उघडं करणार आहे, जे कोणाच्यानेच बंद होणार नाही, तुमच्या आशीर्वाद कोणीच हिरावणार नाहीये. परमेश्वर तुमच्या यावेळेस कव्हरिंग करत आहे, तुमच्यावर तो पाखर घालत आहे, सगळ्या पीडा निघून जात आहे आणि हा महिना तुमच्या जीवनामध्ये अद्भुत गोष्टी करणार आहे. मी प्रभूकडे हीच प्रार्थना करतो की परमेश्वर तुमच्या दुःखाचा आनंद करो, तुमचे आजार आरोग्यामध्ये बदलल्या जाओ, तुमचे शाप तुटल्या जाओ. अनेक काळापासून तुम्ही आशीर्वादापासून वंचित आहात, पण हा महिना तुम्हाला आशीर्वादाकडे घेऊन जात आहे. ओ ज्या कशा तुम्ही हात घालताल परमेश्वर त्या तुम्हाला बरकत देव. आदामाला तो म्हणाला आशीर्वादित व्हा, तो तुम्हाला म्हणत आहे आशीर्वादित व्हा. ओ सृष्टीला त्याने आशीर्वाद दिले, मानव जातीला त्याने आशीर्वाद दिले. अब्रामाला तो म्हटला मी तुला आशीर्वाद देईनच देईल. तो तुम्हाला आज म्हणत आहे मी तुला आशीर्वाद देईल. ओ आज तो तुमच्यासाठी आशीर्वादाची ओतणी करत आहे. योसेफ आशीर्वादित झाला कारण देवाने त्याला आशीर्वाद दिले. ओ अब्राम आशीर्वादित झाला कारण देवाने त्याला आशीर्वाद दिले. योसेफ, दावीद, अब्राम आणि हजारो संतगण आशीर्वाद झाले कारण देव त्यांना आशीर्वाद देत होता आणि देव त्यांच्या बरोबर होता. अब्राम योसेफ आणि दाविदाचा देव म्हणत आहे, माझ्या मुली, माझ्या मुला, मी तुला आजच्या दिवसापासून आशीर्वाद देईल, मी तुझं भलं करेल, मी तुझं कल्याण करेल, मी तुझ्या आयुष्याचे उरलेले दिवस तुला कल्याण व दया ही प्राप्त करून देईल. प्रभू, हा संदेश हृदयामध्ये जाऊ दे. जे कोणी हे संदेश ऐकत आहे त्यांचं जीवन बदलल्या जाऊ दे. शैतानाचं ते ऐकू नयेत, ओ प्रभू, शत्रूच ते ऐकू नयेत, कारण तुझे लेकरं आशीर्वादितच होणार. त्यांना शाप कोण देणार, त्यांचा नाश कोण करणार, त्यांचे आशीर्वाद कोण अडवणार? ते तुझे आहे प्रभू. तू त्यांना निर्माण केलं सृष्टीच्या अगोदर आशीर्वादित होण्यासाठी, आनंदकालिक जीवनासाठी. शत्रू मी येशूला आज्ञा करतो, त्यांच्या घरातून, जीवनातून निघून जा. हालेलुया. आणि प्रभू, तुझे लोक आशीर्वादित होऊ दे. या संदेशाच्या माध्यमातून, या वचनाच्या माध्यमातून हजारो लाखो जीवन बदलल्या जाऊ दे. हा संदेश देवा मी प्रार्थना करतो, प्रत्येकाच्या जीवनात मोठं काम करू दे. हजारो हजारो लोक, प्रत्येक परिवार, प्रत्येक जण जो मला ऐकत आहे तो आशीर्वादित होऊ दे. प्रभू, तुझे उपकार मानतो. या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला सुंदर वचन दिला आणि ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो. आमेन, आमेन. God bless you. हा जो संदेश आहे, आपल्याला जर आशीर्वाद मिळत आहेत, याद्वारे जर आपण आशीर्वादित होतात, तर मी आपल्याला उत्तेजन देतो, आपल्या ओळखी पाळखीच्या लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा. आप-, अजून अजूनही आम्ही, आपण आमचं चॅनल Pastor Deepak Thorat हे सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल जे आहे इतरांपर्यंत घेऊन जा, जेणेकरून अशा प्रकारचे संदेश प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला आपल्यापर्यंत येत राहतील आणि प्रभूमध्ये आपली आत्मिक वाढ झाल्याशिवाय राहणार नाही.
जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे Pastor Deepak Thorat या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.